नाही, तुम्हाला नाही तुम्हाला नाही घेतलं तुम्ही. हा, असं असंच उद्या. हम्म. हा. ए चला अमोल उठ. लाईन मार.
हरेश्वर महाराज की जय. चैतन्य जागेश्वर महाराज की जय.
प्रसाद ग्रहण करा.
अन्नदाता सुखी हो.
करा सुरुवात. द्विभुजाय दीर्घदेहाय दंडपाशधाराय च पिंगाक्षयमरूपाय शनिदेवाय नमस्तुते. कोणस्थ पिंगलो बभ्रुकृष्ण रुद्रांतिकमा सौरी शनेश्वर मंद पिंपलादेन संसस्तु एकानि दशनामानि प्रार्थरूपाय पठेत शनेश्वर कृतपीडाना सूर्यपुत्र दीर्घदेही विशालाक्ष शिवप्रिय मंदचार प्रसन्नात्मा पीडा हतुने शनी द्विभुजाय दीर्घदेहाय दंडपाशधाराय च पिंगाक्षयमरूपाय
शनिदेवाय नमस्तुते.
कोणस्तपिंगलो बभ्रुकृष्ण चौरी शनेश्वर मंगलम.
जय शनिदेव. आज आमच्या बिचुकले आमच्या शिवारामध्ये आमच्या स्वतः शेतामध्ये हुरडा पार्टीचं आयोजन परमपूज्य शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या समेत केलेलं आहे. या निमित्तानं सर्व शनिभक्त आणि आमच्या कुटुंबातील सर्व सदस्य या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. दरवर्षी या हुरडा पार्टीचं आयोजन आम्ही करत असतो आणि याही वर्षी त्याचप्रमाणे केलेलं आहे. हुरडा म्हणजे आपण ज्वारी ज्वारीपासून जे कवळी ज्वारी असते त्याचं ती भाजून आपण त्या ठिकाणी ते हुरडा करत असतो. तो खाण्यामागचं कारण शास्त्रीय कारण आहे, ते आयुर्वेदातलं आयुर्वेदिक आहे आणि ती ठराविक सीझनमध्येच मिळतो, त्यामुळं ती पार्टी आम्ही दरवर्षी करत असतो. त्यामध्ये विविध प्रकार असतात. गव्हाच्या लोंब्याचं हुरडा असतो, ज्वारीचा हुरडा असतो, हवळा हरभऱ्याचं जे हरभऱ्याचं पीक असतं त्यात त्याचा हवळा आम्ही त्या करत असतो. विविध प्रकार त्याबरोबर मक्याची कणसं आहेत, असे सर्व प्रकारचं मिळून आम्ही ते वनभोजनाचा आस्वाद या ठिकाणी घेत असतो. आणि त्यानिमित्तानं सर्व येणाऱ्या लोकांचे पाय या आमच्या भूमीला लागतात आणि आमचं एक म्हणजे मत आहे की इथं आल्यानंतर इथं आम्ही थोडंसं असं आयोजन केल्यानंतर आम्हाला पण समाधान मिळतं आणि शेतीमध्ये पण भरभराट होते, असा आमचा अनुभव आहे. त्यामुळे दरवर्षी आम्ही हुरडा पार्टी करत असतो.
एक संस्कृती आहे आणि एक वनभोजन एक रसायन आहे, आयुर्वेद आहे. आणि प्रत्येक वर्षी सिजनेबल फळं असतील, सिजनेबल हुरडा असेल, सिजनेबल ऊस असेल, हवळा असेल, थोडंसं मक्याचे कणसं असतील, ह्या ज्या जंगली वनस्पती आहेत ह्या ह्या आयुर्वेद आहेत. ह्या शरीराला एक प्रकारचं प्रोत्साहन, एक पो पौष्टिक मिळते शरीराला. एक नवीन नवीन नाविन्य नाविन्य शरीरामध्ये गेल्यानंतर तब्येत चांगली असते, निरोगी असते. आणि या वनभोजनाच्या निमित्ताने विविध गावातील विविध मंडळी, भक्तगण, मित्रपरिवार, सहकारी एकत्र जमून सध्याच्या सद्य परिस्थितीवर चर्चा करता येते. एकमेकाचे विचार मांडण्याचा एक व्यासपीठ तयार होतो. एकमेकांना सल्ला देण्याचा, सल्ला घेण्याचा, कोणाला अधिक कुठली माहिती असते, कोणाला शेतातली माहिती असते, कोणाला क कुठल्या पिकातली माहिती असते, कुठल्या कोणाला काय खाल्ल्याने शरीराला काय पौष्टिक आहार मिळतो याच्यावर त्यांना काय लोक तज्ज्ञ असतात. मग सगळ्यांच्या सल्ला मसन मसलतीनं थोडंसं चर्चेतनं साधक बाधक चर्चा धर्माविषयी, संस्कृतीविषयी, आजच्या युवकांना काय दिशा दिलं पाहिजे, काय मार्गदर्शन केलं पाहिजे, युवकांनी काय खाल्लं पाहिजे, कसा योगा केला पाहिजे, कशी साधना केली पाहिजे, कशी धर्म व्यासपीठ धर्माच्या व्यासपीठावर आली पाहिजे, सगळ्यांचे विचार एक झालं पाहिजे, याच्यासाठी सुद्धा एक मोठं व्यासपीठ हा एक वनभोजन आहे, सगळ्यात मोठं व्यासपीठ आहे. म्हणून आपण दरवर्षी आमचे अत्यंत जवळचे सहकारी आमचे भक्त विजयराव पवार बिचुकले बिचुकले राहणार आणि संजयराव पवार हे दोघं बा बंधूंनी इथं दरवर्षी हुरडा पार्टी ठेवतात आणि हुरडा पार्टीच्या निमित्ताने आमचे भक्तगण एक शंभर दोनशे पन्नास शंभर दोनशे असे भक्तगण येतात आणि मस्तपैकी एक दिवस आपण तिथं त्यांच्या सहवासात, त्यांच्या त्या कुटुंबाच्या सहवासामध्ये आपण काढतो. आणि एक थोडासा रानात गेल्याने थोडासा हवामान बदलते, हवामान बदलल्याने थोडासा आहार जास्त जातो आणि आहार जास्त गेले की थोडासा शरीराला पुष्टपणा मिळतो आणि मानसिक, बौद्धिक, शारीरिक प्रगती पण होते. त्याचं एकमेव कारण की एकमेकाच्या विचाराने मानसिक प्रगती होते. रानातलं अन्न खाल्ल्याने ब शारीरिक पुष्ट होते आणि बौद्धिक म्हणजे त्या विचाराला चालना मिळते. म्हणून आपण हा वनभोजन दरवर्षी आपण साजरा करत असतो.